नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील गेले कुणीकडे, हाच विषय घेऊन आज आलेलो आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं इंदापूर विधानसभा निवडणुकीची जोरदार अशी निवडणूक झालेली आहे. निवडणुकीच्या अगोदर हर्षवर्धन पाटील यांचा गाजावाजा तालुकाभर राज्यभर जोरदार असा होता. म्हणजे हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्ष सोडणार ह्याच्या चर्चा रोज टीव्हीला पेपरला आपण बघत होतो. त्यानंतर त्यांनी तुतारीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर देखील त्यांच्या मोठ्या अशा तालुकाभर राज्यभर चर्चा सुरू होत्या की हर्षवर्धन पाटील यांनी <clears throat> Bharatiya Janata पक्ष सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यातच उमेदवारी कोणाला मिळेल ह्याची देखील चर्चा होती. हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळाली, निवडणूक लढवली. निवडणुकीत देखील हर्षवर्धन पाटलांची चांगल्या प्रकारे चर्चा होती. तालुक्यामध्ये राज्यामध्ये जोरात अशी चर्चा होती की हर्षवर्धन पाटील हे निवडणुकीला निवडून येतील, एकंदरीत अशी चर्चा होती. परंतु जे झालं ते निवडणुकीमध्ये झालं, ते कसं झालं काय झालं त्याच्या खोलात न जाता हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला हे देखील सगळ्यांना माहिती. त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील हे कुठंच आपल्याला दिसणं असे झाले. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर त्यांनी थोडं कार्यकर्त्यांच्या भेटी गाठी वगैरे घेतल्या, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये जो इंदापूर तालुक्याचा दौरा करायला पाहिजे, सर्वे करायला पाहिजे, पुन्हा जोमाने काम सुरुवात करायला पाहिजे, असं कुठं एकंदरीत दिसणं असं झालेलं आहे. त्यातच दत्ता भरणे हेच जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह आहेत की काय असं एकंदरीत चित्र तालुक्यामध्ये दिसतंय. म्हणजे प्रवीण माने यांनी देखील आभार दौरा तालुक्यामध्ये घेतला, दत्ता भरणे यांनी घेतला. दत्ता भरणे यांची कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली. त्यानंतर त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये त्यांचं जंगी स्वागत देखील करण्यात आलं. परंतु हर्षवर्धन पाटील हे पाठीमागच्या काळामध्ये आपल्याला आपण बघितलं की म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवार गट आहे, ह्या शरद पवार गटाचं जे काम आहे ते सध्या संत गतीनं कुठेतरी एकंदरीत दिसते. आणि तसंच इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून जे जोरदार असं तालुकाभर संघटन निर्माण केलं पाहिजे, गाव तिथं शाखा, गावगावचा संपर्क ठेवला पाहिजे, नवीन कार्यकर्ते जोडले पाहिजे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचा जो पराभव 19,300 मतांनी झालेला आहे, म्हणजे एकंदरीत 10,000 मतदान हे कमी पडलेलं आहे. तर हे का पडलं, कसं पडलं ह्याचं संशोधन केलं पाहिजे. मतदारसंघामध्ये जाऊन नवीन मतदार जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
इंदापूर तालुक्यामध्ये म्हणजे 5-6 ठिकाणी एक संपर्क कार्यालय उभारली पाहिजे. त्या कार्यालयामध्ये किमान आठवड्यातनं एक एक दिवस तरी एकदा तरी म्हणजे शनिवार रविवार का होना पण या कार्यालयामध्ये आलं गेलं पाहिजे. लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. फक्त भाग्यश्री बंगल्यावरती बसून नुसत्या अडीअडचणी कळणार नाहीत लोकांच्या, तर ग्राउंड लेवलला उतरलं पाहिजे. ग्राउंडला जाऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे, समस्या समजून घेतल्या पाहिजेत, तरच भविष्य काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांना चांगले दिवस येतील. एकंदरीत म्हणजे आज अशी परिस्थिती झाली की हर्षवर्धन पाटील गेले कुणीकडे असं म्हणण्याची वेळ इंदापूर तालुक्यामधल्या लोकांवरती आली की काय असं एकंदरीत चित्र आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील ज्या पद्धतीनं 1995 पासून लोकांमध्ये मिसळत होते, वावरत होते, लोकांचा सहभाग होता जो डायरेक्ट, तो सहभाग कुठंतरी कमी झाल्याचं एकंदरीत दिसून येतंय. म्हणजे त्या काळामध्ये कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता 1995च्या दरम्यान म्हणजे 95ला ज्यावेळेस हर्षवर्धन सुरुवातीला निवडून आले त्यावेळेस हर्षवर्धन पाटलांना भेटायचं म्हटलं तर डायरेक्ट कोणताही कार्यकर्ता जाऊन भेटत होता. नंतर नंतरच्या काळामध्ये मात्र ती पॉलिसी बदलली गेली. एखाद्या कार्यकर्त्याचं काम असेल, त्याला भेटायला जायचं असेल तर मात्र <clears throat> तो डायरेक्ट कार्यकर्ता जाऊ शकत नव्हता. जर तो गेला तर त्याला विचारणा व्हायची की तुझ्या गावातल्या त्या सरपंचाला, त्या पाटलाला का घेऊन आला नाही. ह्याच्यामुळे हर्षवर्धन पाटलाचं एकंदरीत मतदान हे थोडं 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 करून कमी झालेलं आहे. तर तो जनाधार हर्षवर्धन पाटील यांनी पुन्हा वाढवला पाहिजे. म्हणजे गावातल्या कुठल्या पुढाऱ्याला न घेऊन येता डायरेक्ट कार्यकर्ता हा भेटीला आला पाहिजे आणि भेटला पाहिजे, तरच हर्षवर्धन पाटील यांच्यावरती लोकांचा पुन्हा विश्वास तालुक्यातला बसल आणि हर्षवर्धन पाटील यांचे एकंदरीत चांगले दिवस येतील असं म्हणायला हरकत नाही. परंतु सध्या तरी हर्षवर्धन पाटील म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कुठल्याही निवडणुका नसल्यामुळं एकंदरीत असं चित्र आहे की हर्षवर्धन पाटील गेले कोणीकडे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.